मित्रांनो, काल रेणू दांडेकरांचं अनोखं कार्यानुभव नावाचा लेख, जो प्रत्यक्ष घडलेला अनुभव त्यांनी त्याच्यात मांडला होता, यामध्ये काही आपल्याला एक वेगळं होमवर्क सापडलं होतं आणि ते आपण काल तुम्हाला दिलं होतं. त्या होमवर्काची या ठिकाणी उजळणी करत आहोत आपण. मी असं काल म्हणालो होतो तुम्हाला की आज घरी गेल्यानंतर आपल्या आई, वडील, आजी, आजोबा कोणाचे तरी पाय दाबून द्यायचे, पाय चोपून द्यायचे आणि घरी गेल्यास आपण स्वतःहून अगोदर म्हणायचं, आई तू आज खूप थकली असशील, जरा मी तुझे पाय दाबून देतो. आपल्या बाबांना म्हणायचं किंवा मी आज तुमचे पाय दाबून देऊ का, आणि त्यांचे पाय दाबायचे. आणि ते करत असताना आपल्या आईच्या हाताचं आणि बाबांच्या पायांचं निरीक्षण करायचं. असं मी तुम्हाला होमवर्क दिलं होतं. पाहूया कुणी कुणी हे होमवर्क केलंय आणि काय काय अनुभव आलेत आपण ते जाणून घेऊया. हां,
माझ्या माझ्या पप्पाच्या माझ्या वडिलांचे मी पाय दाबले. जेव्हा मी पा त्यांचे पाय दाबत होते तेव्हा ते मला त्या ते मला पाय दाबू देत नव्हते, तरी पण मी त्यांचे पाय दाबले.
बर, तुम्हाला काय अनुभव आला?
मी आजोबांचे सर्वात पहिले मी आजोबांचे हात हात बघितले. हातावर फ खूप साऱ्या रेघा पडल्या होत्या. आपण जर त्यांचे हात असं जर केलं तर आपल्याला वेगळंच वाट वाटत वाटतं आणि मी त्यांचे पायसुद्धा बघितले. मी त्यांना विचारलं, मी तुमचे पाय दाबू का? ते म्हणाले नाही, तरी पण मी थोडंसं दाबलं तेव्हा ते तेव्हा ते आरामपणे झोपले.
ओके, म्हणजे त्यांच्या हातांचं तुम्ही <clears throat> निरीक्षण केलं तर ते खरबडू लागले. हां,
म- मी माझ्या आईचे निरीक्षण केले. आई जेव्हा मेकअप करत होती तेव्हा मी त्याच्या हात हात माझ्या गळ्याला लावून बघितली. त्याचे हात खूप खरबडले होते आणि आई जेव्हा झोपत होती तेव्हा मी त्याचे पाय दाबले. तेव्हा म्हणली, आईने म्हटलं, अरे बाळा, आज तू माझे पाय दाबून दे. तेव्हा मी दाबत.
बर बर हां, तुमचा काय अनुभव आहे अश्विनी ताई?
मी जेव्हा दा पाय दाबत होते माझ्या आईचे, तेव्हा ती म्हणजे त्याच्या तोंडावर वेगळंच हास्य होतं आणि आणि त्या त्यांचे हात वेगळे झालेले होते, खरवडलेले.
वेगळंच हास्य होतं. बर, मग आज अचानक कसं काय असं काही म्हणले नाहीत का? का म्हणाले?
हो, आज म्हणे कुठून दिवस निघाला असं म्हणले.
हा, आज कुठूनच दिवस निघाला असं म्हणाले. बर, त्यावेळेस काही गुरुजी नायक आधी तुमच्या भाषेत काही हसडली नाही?
नाही.
हसडली. बर, हां,
मी मी जेव्हा माझ्या आईचे प पाय दाबून दिले तेव्हा त्याच्या तोंडावर खूप आनंद झाला. तेव्हा मला आन मला वाटलं की आपण जर आपल्या आय आपण आपल्या आईचे पाय दाबून पण त्यांना आनंद करू शकतो.
हा, आनंद देऊ शकतो असं म्हणणं आहे. हा, ईश्वरीचं काय?
मी स झोपण्याच्या टायमाला आजोबांचे पाय दाबत होते तेव्हा आजोबांचे पाय पाहिले तर म्हणजे एड्या एड्या फाटलेल्या होत्या व व त्यांना मी जेव्हा दाबून दिलं तर तेव्हा तेव्हा त्यांना आरामशीर विश्रांती झाली आणि ते झोपून गेले सहजच. आणि आम्ही आम्ही तिघं भाऊ जेव्हा त्यांना म्हणत होतो ना तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर वेगळंच हास्य होतं, आनंद होतं.
ओके, पण आजा अशा अचानकच कसं काय म्हणाले, असं काही त्याच्यावर चर्चा नाही झाली?
हो.
का म्हणाले?
मग तुम्हाला कोणी सांगितलं आहे का असे म्हणाले.
हा, मग?
आम्ही म्हणालो नाही, आम्ही स्वतःच्या मनानंच सांगितलंय. मग आजोबा म्हणाले दिवस आता उलट झालंय, पश्चिमेकडून सूर्य निघाला वाटतंय.
<laughs> बर, हा, साक्षीचं काय म्हणणं आहे?
मी जेव्हा माझ्या आजीचे पाय दाबून देत होते तेव्हा त्याचे पाय हातात घेतले तर त्याचे हात त्याचे पाय खूप खरबडेसे लागत होते आणि आता तर खूप थंडी आहे म्हणून मी त्यांचे हात पाय चोळून दिले.
बर, आजीनं काही म्हणली नाही की काही असं? बर, हा, दीक्षा.
मी जेव्हा माझ्या आजीचे पाय दाबत होते तेव्हा मला फार वाईट वाटत होतं, कारण त्यांच्या हातावर व पायावर खूप रेघा पडल्या होत्या.
हो, भेगा पडल्या होत्या. हा, तन्वीचं काय?
मी माझे पाय माझ्या पप्पाचे पाय दाबत होती तेव्हा माझ्या पप्पाचे पाय खचत खचत लागत होते.
हा, ते कशामुळे झाले असतील याचा विचार करायला हवा होता. हा, रुपालीचं काय म्हणणं आहे?
जेव्हा मी माझ्या आजींचे पाय दाबत होते तेव्हा माझ्या आई माझ्या आजींचा डोळ्यामध्ये पाणी येऊ लागलं होतं की कारण की कोण माझी आजी म्हणू लागली, आज कोण कोणी सांगितलं तुम्हाला दाबायला? मी म्हणलं की आज आम्हाला
सरांनी होमवर्क दिलाय.
सरा सरांना होमवर्क दिलं म्हणून आज आम्ही दाबलं होतं.
बर, हा.
मी जेव्हा माझ्या आई आजीचे पाय दाबले तेव्हा आजी म्हणाली की तू आता दाबू नकोस, तू सकाळी लवकर उठतेस तर तू लवकर उठशील नाही, म्हणून माझ्या आई आजीने मला पाय दाबू दिले.
बर, तुझीच काळजी घेतली तिने. हा.
मी जेव्हा आजीचे पाय दाबत होते तेव्हा मला असं वाटलं की आजी आपल्या आजी आजोबांना इतकं लागते, त्याच्या हातावर इतक्या मोठ्या मोठ्या रेघा आलेल्या असतात, तरी पण ते एक दिवस पण बिना कामाचे नाही जात.
हा हा, ममताचं काय?
जेव्हा मी माझ्या पप्पांना म्हटलं की पप्पा मी तुमचे पाय दाबून देऊ का, पप्पा म्हटले नाही. पप्पाने म्हटलं की कशामुळे आज तुला सुचलं? मी म्हटले माझ्या मनात आलं. पप्पाने लगेच ओळखले की सरांनी तुम्हाला होमवर्क दिला.
हा हा, अगदी अगदी. हा, आयुष्य काय म्हणणं आहे?
मी माझ्या पप्पाचे पाय दाबत होते, त्याचे पायाचे असे रेषे रेषे.
हा, निरीक्षण केलं आहे की नाही? दाबू दिले तुम्हाला पाय. बर, हा, तुझं काय?
मी माझ्या आजोबाचे काय पाय दाबत होते, माझ्या आजोबाचे पाय काय
हं.
खरबडत होते,
खरबूड खरबूड होते आहे की नाही? बरं.
बरं, खुशीला काहीतरी आणखी सांगायचे. हां,
जेव्हा मी माझ्या वडिलांचे पाय दाबत होते तेव्हा मला असं वाटत होतं की आता आता मी दररोजच त्यांचे हातपाय दाबा दाबायचे.
ओके ओके, म्हणजे छान, तुम्हाला पण मजा आली आणि बाबांना पण. हां
मी जेव्हा माझ्या आजीचे हात पाहिले तेव्हा माझ्या आजीच्या हातावर काही फोडे होते. तेव्हा मला कळालं की आप आजी मला सकाळी सकाळी डबा बनवून देते, ते पण घाईघाईमध्ये आणि त्यांच्या हाताला पोळतं.
हां, पोळतं भाजतं काम करताना, पण ते आपल्याला सांगत नाही, ते सहन करतात आपल्याला, आहे की नाही? आणि हे सगळं तुम्हाला एक रेणू दांडेकरांच्या त्या पाठामध्ये आलं होतं, आहे की नाही? आपण तोच मुद्दा फक्त सहज <clears throat> तुम्हाला सांगितला, किंवा आपण आपल्या आई वडिलांचं पण पायांचं निरीक्षण करा, एकदा हाताचं निरीक्षण करा, पायाचं निरीक्षण करा. आणि ते सगळं संधी कधी मिळणार होती? जेव्हा तुम्ही तुमचे त्यांचे पाय दाबणार होतात, त्यावेळेस तुम्हाला ती संधी मिळाली हात पाहण्याची, पाय पाहण्याची. बघा मित्रांनो, आपली आई वडील आपल्यासाठी खूप राब राब राबत असतात. काम करत असताना त्यांच्या हातांना जखमा होतात, पायांना जखमा होतात, है की नाही? व्यवस्थित पायाला चप्पल नसते, तरीही अशा थंडीमध्ये ऊस तोडीला जातात. ऊसाच्या रानात रात्रीलाच ट्रॅक्टर येतं, अवेळी उठून आपल्याला काम करावं लागतं आणि ते काहीच सांगत नसतात. आणि अशाही परिस्थितीमध्ये ते आपल्याला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतात. ही आपल्याला त्यांच्या वेदनेची जाणीव व्हावी तुम्हाला, आणि तुम्हाला ते कळायला हवं की किती वेदना सहन करून आपले आईवडील आपल्याला सांभाळतात. असो, फक्त ही एक दिवसाची कृती नव्हती, असंच अधूनमधून आपल्या आई वडिलांना, <clears throat> आजी आजोबांना आपण आनंद देऊया. इथे एक कुणीतरी सांगितलं किंवा मला आनंद झाला खुशीनं बहुतेक, किंवा रात्री पाय दाबून दिले तर मलाही छान वाटलं आणि माझ्या वडिलांना पण छान वाटतं. अधूनमधून आपण हे करत चला, आहे की नाही? एक लक्षात घ्या, या पृथ्वीवर आई आणि वडील ही सगळ्यात मोठी श्रीमंती आहे. ज्या दिवशी हे दोन्हीही श्री हे जातील त्या दिवशी आपल्यासारखा गरीब माणूस पृथ्वीवर दुसरा नाही. आई वडील ही फार मोठी श्रीमंती आहे आणि ती आपण जपूया, आहे की नाही? पवन, तुझे बाबा पण कामाला गेलेत, बरोबर? आरतीनं नाही सांगितलं, आरती जरा आज तुम्ही अनुभव घ्या. हं? ओके, आपण असंच आपल्या आईबाबांची काळजी घेऊया आणि संवेदना वेदना जाणून घेऊया, ठीक की नाही? रेणू दांडेकरांचा आपण खूप आभार मानूया की त्यांनी आपल्याला एक क्लू दिला आणि त्यानुसार आपण ही कृती केली.